सायंकाळी सहा वाजता मानाच्या दहीहंडीचं नियोजन बारा बंगला या ठिकाणी केलेलं आहे तरी आपल्या सर्वांना विनंती आहे की सायंकाळी सहा वाजता आपण वेळवर हजर राहायचं सायंकाळी सहा वाजता ज्यावेळेस वर्ती बांधली जाते त्याची विधिवत पूजा केली जाते आणि या विधिवत पूजेला खूप मोठ्या प्रकारची गर्दी त्या ठिकाणी होत असते म्हणून आपण सर्वांनी त्या ठिकाणी यावं आणि या पूजेचा लाभ घ्यावा या पूजेचा मान आपल्याला देण्याची आमच्या सर्व कार्यकर्त्यांची विनंती आपण मान्य करावी आणि सायंकाळी सहा वाजता या पूजेला आपण सगळ्यांना आहोत कारण बऱ्याचदा असं होतं आठ साडेआठ नंतर नऊ साडेनऊ वाजता ज्यावेळेस हंडी कुठून जाते त्यानंतर नागरिक त्या ठिकाणी एकवटतात परंतु तोपर्यंत हंडी कुठून गेलेली असते तो जल्लोष संपून गेलेला असतो तर असं यावेळेस होऊ नये म्हणून आपल्या सर्वांना मनापासून कळकळीची विनंती आहे बरोबर सहा वाजता हंडीच्या पूजेसाठी मानाच्या आरतीसाठी देवाच्या मानाच्या दहीहंडीच्या पूजेच्या दहीहंडीच्या पाठोपाठ आज संपूर्ण शहरात जोमान दहीहंडीचे आयोजन केले जातात हे सर्व श्रेय जाते ते मालेगाव युवा संघटनेला मालेगाव युवा संघटनेचे देवा पाटील यांचे स्वप्न आहे की शहरात प्रत्येक ठिकाणी असा उत्सव साजरा करण्यात यावा जेणेकरून शहराची ओळख सांस्कृतिक शहर म्हणून ओळखले जावे मग बोला करायचा ना धमाका श्रीकृष्ण देवाची दही हंडी